नमस्कार. Christmas नाताळच्या दिवशी एका फळ विक्रेत्याने केली भयानक कमाल, पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओज तुफान व्हायरल होताना दिसतात. प्रत्येक दिवशी काही ना काही वेगळं असं पाहायला मिळत असतं. प्रत्येक सण उत्सवाच्या निमित्त आपण मॉलमध्ये पाहतो की वेगवेगळ्या कलाकृती तयार करून लोकांचे लक्ष वेधून घेतलं जातं. अशाच प्रकारे एका फळ विक्रेत्याने लोकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी Christmas नाताळच्या दिवशी काय केलं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पहा.
तुम्ही fruit विकताय हे ठीक आहे, पण हा बाहुला कशासाठी आहे आज?
अरे वा, हे बाहुला, अहो बाहुला म्हणजे कसं आहे, हे पंचवीस पंचवीस डिसेंबरला Christmas सण असतो. त्या सणामध्ये santa असतो. शांताला बघून मुलं काय हसतात, हे हसवण्याचा माझा प्रयत्न असतो. रोज तुम्ही तरी हसतात, पण पंचवीस डिसेंबर पर्यंत मुलं आपले हसले पाहिजे. आणि चॉकलेट पंचवीस डिसेंबरला चॉकलेट देणार santa तुम्हाला.
बरोबर.
एक गड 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 स्वस्त आणि मस्त.
अच्छा, बरोबर बरोबर.